आमच्या आजी एवढ्या पाण्या पावसाच्या भाजी घेऊन आल्यात विकायला, करडीची, मेथीची, शेपूची. अजून हे काय आजी? अं, आंबड चुका.
आंबाडा.
कुठून आल्या आजी?
पोखरी बाळेश्वर.
आणि बाई आता ह्या वयामध्ये होतं का एवढं हे शेतीचं काम आणि ते आणि भाजी काढायची आणि विकायला यायचं? हा
घरी काढून देत्यात सुना.
हा का?
हा.
मग आता हे पैसे एवढे पिशवीभर झाले ते कोणाला द्यायचे नेऊन?
विचारित्यात ना म्हातारी किती पैसे झाले आज.
हा का? कोण हिशोब घेतोय?
दीदी मोठी सून.
हा का? बरं आहे मग काय. दिले बाबा आजीनं पाच रुपये परत दिले.
या बाय,
अजून कसली भाजी आहे? हा बोला आजी.
आपलं काम मन घालून द्यायचं आणि मन घालून बोलायचं.
हा हा
फुलून जन्म नाही आता, एवढाच जन्म आहे. हा,
बरोबर बरोबर. एवढाच जन्म आहे खरं आहे आजीचा.
एवढाच जन्म आहे.
हम्म. तिच्या गळ्यात केवढं घालून आले ही पोत नेल कोणी ओढून बाजारात कशाला घालून यायचं?
पण देणार नेली त्याला पचन होईन का?
हा अहो मग आता सगळ्यांना फुकटच कच पचत आहे.
मरू दे, आवाज का व्हाय मेल्यावर
<laughs> हा ना. हाऊस कधी व्हायची आजी म्हणते.
मग कधी व्हायची?
हाऊस कधी व्हायची आजी? आजी म्हणते एकच जन्म आहे माणसाचा, परत कुत्र्याचा मिळतो का मांजराचा मिळतो, म्हणून आता चांगलं हे करून घ्यायचं आहे ना आजी.
मांजराचा मिळतोय काय नाही. मग आजीला पोटीच काढून घ्यायला लागला.
हम्म. हा तेव्हा का या मावशी म्हणते आजीचा फोटोच काढला का व्हिडिओ काढला व्हिडिओ आजीचा. <laughs> कौतुक वाटलंय आजीचं. बघा ना एवढ्या पावसा पाण्यात आजी बसली भाजीपाला विकायला.